नमस्कार. दिनांक 26 मे 2024 रोजी मध्यरात्र उलटल्यानंतर बराच उशिरा रेमल चक्रीवादळ बांगलादेश आणि पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर धडकलं. वादळ धडकल्यामुळं इतर किनारपट्टी भागांमध्ये वाऱ्याचा वेग ताशी 110 ते 120 किलोमीटरपर्यंत पोहोचला असून हा वेग 135 किलोमीटरचा आकडाही गाठू शकतो. चक्रीवादळाच्या प्रभावामुळे पश्चिम बंगालच्या दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये उत्तर आणि दक्षिण 24 परगणा, कोलकाता, पूर्व मिदनापूर, हावडा, हुगळी इथे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा असून इथं जोरदार पावसाला सुरुवातही झाली आहे. चक्रीवादळाच्या धर्तीवर पश्चिम बंगालमधील अनेक जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याने रेड अलर्ट जारी केलाय. शिवाय इथं पावसाची जोरदार हजेरी असल्यामुळे नागरिकांना सुरक्षित स्थळी थांबण्याचा इशारा प्रशासनानं दिला. दरम्यान बिहार आणि पश्चिम बंगालच्या इतर जिल्ह्यांमध्येही ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. पश्चिम मेदिनीपूर, नादिया, पूर्व बर्धमान इथे सोमवारी मुर्शिदाबादमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असून या वादळामुळे कोलकाता विमानतळ सकाळी 9 वाजेपर्यंत पूर्णपणे बंद ठेवण्यात आला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.